सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी जस सांगितलं अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की आपण आता परीक्षा घेण्याची जी पद्धती आहे ती मला असं वाटतं मागच्या मंत्रिमंडळात दादा आम्ही असताना टी सी एस एम केसीएल अशांनीच घ्यावं असं ठरलं होतं तर आता अध्यक्ष महोदय या क्लास थ्री क्लास फोर सगळ्या अगदी आरोग्याच्या सुद्धा अर्ध्या झाल्या होत्या आणि अर्ध्या राहिल्या अशा अध्यक्षमध्ये आता कृषीमध्ये खूप रिकाम आहेत अनेक डिपार्टमेंट अध्यक्ष प्रचंड रिकाम आहेत आणि त्यामुळे आज जसं नेहमी ईज ऑफ डुईंग गुड बिझनेस हे नेहमी देवेंद्रजी आपण म्हणायचे तसं इफेक्टिव्ह आणि इफिशियंट ॲडमिनिस्ट्रेशन हा सुद्धा एक महत्वाचा विषय असायला हवा आणि चांगलं प्रशासन परिणामकारक आणि कार्यक्षम प्रशासन यासाठी अध्यक्ष मोदय खूप मोठ्या पद्धतीनं रिक्त जागा भरणं गरजेचं आहे अध्यक्ष महाराज या ज्या काही एम के सी एल आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या माध्यमातून किंवा अन्य नामावंत नामांकित चांगल्या चा माध्यमातून अध्यक्ष गवर्नमेंट लवकर भरती करणार का अध्यक्ष महोदय लाखोच्या संख्येने जरी आपण सांगितलं सत्तर हजार पंच्याहत्तर हजार जागा भरल्या ठीक आहे अध्यक्ष मोदय त्या भरल्या त्याच्याबद्दल आभार मानेल पण अध्यक्ष मोदय आज परिस्थिती खाली खूप भयानक आहे जिल्हा परिषद अर्ध्याच्या वर सत्तर टक्के रिकामी अनेक ठिकाणी लोक कामालाच नाहीयेत अध्यक्ष मोदय हो आणि त्यामुळे इथं घोषणांचा पाऊस सरकार पाडतय पण दुर्दैवानी खाली त्याची अंमलबजावणी नाही आणि त्याचं कारण फक्त आणि फक्त लोक नाहीयेत आणि तरुणाई ही, ही वाट बघती की आम्हाला कधी नोकरी मिळेल आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तर हो जवळजवळ तीन लाख चार लाख लोकांना नोकऱ्यांची गरज आहे त्या दिल्या पाहिजे अध्यक्ष महोदय त्या केव्हा देणार अध्यक्ष महोदय कालबद्ध काही कार्यक्रम आणि सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष मोदय या टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा कुणी असेल अध्यक्ष मोदी हजार रुपये कशाला लागतात मागच्या काळातही हजार रुपये घेतले जायचे आणि ते पैसे जर बुनिले लाखो विद्यार्थी बसतात तर ते, ते काही शेकडो कोटी होतात तर त्याची काही प्रॉफिटेरिंग करणं नफाखोरी करणं हे शासनाचा उद्देश नाहीये त्यातला पंचवीस टक्के जो खर्च होत नाही आणि म्हणून काही नफाखोरी करायची का अध्यक्ष मोदय आणि त्यामुळं अतिशय माफक जेवढा खर्च लागतो अध्यक्षमध्ये तेवढाच घेऊन लोकांच्या खिशाला जी काही आज झळ बस बसतीये ती शासन थांबवणार का